विद्यार्थी मित्रांनो, आपले आपल्या चॅनलवर स्वागत आहे. तुमची प्रतिक्रिया हीच आमची प्रेरणा असते. चला तर सुरू करूया आजची मालिका. धवल क्रांती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर आहे दूध उत्पादन. महाराष्ट्रात सेवा हमी कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? उत्तर आहे दोन हजार पंधरा. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंधरा साली कोठे भरला होता? उत्तर आहे नाशिक. रमाकांत हा सामासिक शब्द समासाच्या कोणत्या प्रकारातील आहे? उत्तर आहे बहुव्रीही समास. अजर म्हणजे काय? उत्तर आहे ज्यास कधी म्हातारपण येत नाही असा. कोणत्या आधारभूत अधिकारासोबत माहितीचा अधिकाराचा संबंध आहे? उत्तर आहे भाषण आणि अभिव्यक्ती मुक्त अधिकार. फेरफार नोंदवही गाव नमुना नंबर किती असतो? उत्तर आहे सहा. आधुनिक मराठी व्याकरणावरील शास्त्रीय मराठी व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिले? उत्तर आहे मोरो केशव दामले. महाराष्ट्राचे राजफूल कोणते? उत्तर आहे जारूळ. नांदेड जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आढळून येतात? उत्तर आहे केश्वर. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चौदा पंधरा मध्ये टंचाईमुक्त महाराष्ट्रासाठी कोणते अभियान सुरू केले आहे? उत्तर आहे जलयुक्त शिवार अभियान. तलाठी दप्तरमध्ये एकूण नमुन्याची संख्या किती असते? उत्तर आहे एकवीस. ढगापासून कृत्रिम पाऊस पडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? उत्तर आहे क्लाउड सीडिंग. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? उत्तर आहे पंतप्रधान. तलाठी दप्तरातील गाव नमुना सात बारा म्हणजे काय? उत्तर अधिकार अभिलेख व पिकांची नोंदवही. एकोणनव्वदवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? उत्तर आहे पिंपरी चिंचवड. ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ कोणी लिहिला? उत्तर आहे महात्मा फुले. सांची स्तूप कोणत्या शहरात आहे? उत्तर आहे उज्जैन. बहुचर्चित प्रस्तावित जिगाव पाटबंधारे प्रकल्प कोणत्या जिल्ह्याशी संबंधित आहे? उत्तर आहे बुलढाणा. शिवाजी महाराज समकालीन मुघल शासक कोण होता? उत्तर आहे औरंगजेब. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? उत्तर आहे हॉकी. पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता आहे? उत्तर आहे सूर्य. गीत सेठी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे बिलियर्ड्स. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शेती क्षेत्र कोणत्या पिकासाठी आहे? उत्तर आहे ज्वारी. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अमरावती.
प्रतापगडचा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे सातारा. ज्ञानगंगा वन्यजीव अभयारण्य कोठे आहे? उत्तर आहे बुलढाणा. तीन मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? उत्तर आहे तीनशे सेंटीमीटर. सौरमंडलातील सर्वात मोठा ग्रह कोणता? उत्तर आहे गुरु. आंतरराष्ट्रीय कामगार दिवस कोणता आहे? उत्तर आहे एक मे. ही शब्दावली कोणत्या खेळाशी संबंधित आहे? व्हॉलीबॉल. जलियानवाला बाग कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे पंजाब. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? उत्तर आहे अकोला. प्रसिद्ध गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे गुजरात. हुतात्मा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? उत्तर आहे तीस जानेवारी. विम्बल्डन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? उत्तर आहे टेनिस. विद्यार्थी मित्रांनो, यासारखे अजून व्हिडिओ पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिस्ट दिलेली आहे. ब विभाग समरण आकलन चाचणी, प्रत्येक प्रश्नाला दोन पर्याय असतील. धवल क्रांती कोणत्या विषयाशी संबंधित आहे? दूध उत्पादन, अंडी उत्पादन. उत्तर आहे दूध उत्पादन. महाराष्ट्रात सेवा हमी कायदा कोणत्या वर्षी पास झाला? दोन हजार सहा, दोन हजार पंधरा. सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार पंधरा साली कोठे भरला होता? नाशिक, अलाहाबाद. उत्तर आहे नाशिक. रमाकांत हा सामासिक शब्द समासाच्या कोणत्या प्रकारातील आहे? बहुव्रीही समास, द्विगु समास. उत्तर आहे बहुव्रीही समास. अजर म्हणजे काय? ज्यास कधी म्हातारपण येत नाही असा, जो नेहमीच जर्जर भाषा वापरतो असा. उत्तर आहे ज्यास कधी आजारपण येत नाही असा. कोणत्या आधारभूत अधिकारासोबत माहितीच्या अधिकाराचा संबंध आहे? संभाषण आणि अभिव्यक्तीचा मुक्त अधिकार, माहितीचा अधिकार. उत्तर आहे संभाषण आणि अभिव्यक्तीचा मुक्त अधिकार. फेर फेरफार नोंदवही म्हणजे गाव नमुना नंबर किती असतो? सात बारा सहा. उत्तर आहे सहा. आधुनिक मराठी व्याकरणावरील शास्त्रीय मराठी व्याकरण हे पुस्तक कोणी लिहिले? मोरो केशव दामले, विल्यम करी. उत्तर आहे मोरो केशव दामले. महाराष्ट्राचे राज्यफूल कोणते? जारूळ, गुलाब. उत्तर आहे जारूळ. नांदेड जिल्ह्यात गरम पाण्याचे झरे कोठे आढळून येतात? केदार गुदा.
उनेकेश्वर. महाराष्ट्र शासनाने सन दोन हजार चौदा पंधरा मध्ये टंचाई मुक्त महाराष्ट्रासाठी कोणते अभियान सुरू केले आहे? शिवजल क्रांती अभियान, जलयुक्त शिवार अभियान. उत्तर आहे जलयुक्त शिवार अभियान. तलाठी दप्तरमध्ये एकूण नमुन्याची संख्या किती असते? वीस, वीस. उत्तर आहे एकवीस. ढगापासून कृत्रिम पाऊस पडण्याच्या तंत्राला काय म्हणतात? Cloud seeding. उत्तर आहे क्लाउड सीडिंग. नीती आयोगा नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? पंतप्रधान, राष्ट्रपती. उत्तर आहे पंतप्रधान. तलाठी दप्तरातील गाव नमुना नंबर सात बारा म्हणजे काय? अधिकार व अभिलेख पिकांची नोंदवही, अधिकार व अभिलेख पत्रक. उत्तर आहे अधिकार व अभिलेख पिकांची नोंदवही. एकोणनव्वदवे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे पार पडले? घुमान, पिंपरी चिंचवड. उत्तर आहे पिंपरी चिंचवड. ब्राह्मणांचे कसब हा ग्रंथ कोणी लिहिला? लोकमान्य टिळक, महात्मा फुले. उत्तर आहे माननीय लोकमान्य टिळक. सांची स्तूप कोणत्या शहरात आहे? उज्जैन, इंदोर. उत्तर आहे उज्जैन. बहुचर्चित प्रस्तावित जिनगाव पाटबंधारे प्रकल्प या जिल्ह्याशी संबंधित आहे. कोल्हापूर, बुलढाणा. उत्तर आहे बुलढाणा. शिवाजी महाराज यांचे समकालीन मुघल शासक औरंगजेब, हुमायून. उत्तर आहे औरंगजेब. भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता? कबड्डी, हॉकी. उत्तर आहे हॉकी. पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता? मंगल, सूर्य. उत्तर आहे सूर्य. गीत सेठी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? बिलियर्ड्स, कबड्डी. उत्तर आहे बिलियर्ड्स. महाराष्ट्रातील सर्वात जास्त शेती क्षेत्र कोणत्या पिकासाठी आहे? गहू, ज्वारी. उत्तर आहे ज्वारी. गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? बुलढाणा, अमरावती. उत्तर आहे अमरावती. प्रतापगडच्या प्रतापगडचा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे? सातारा, कोल्हापूर. उत्तर आहे सातारा. ज्ञानगंगा वन्यजीव अभयारण्य कोठे आहे? नागपूर, बुलढाणा. उत्तर आहे बुलढाणा. मीटर म्हणजे किती सेंटीमीटर? तीनशे सेंटीमीटर, तीन हजार सेंटीमीटर. उत्तर आहे तीनशे सेंटीमीटर.
सौर मंडलातील सर्वात मोठा ग्रह कोणता? शनी, गुरु. उत्तर आहे गुरु. आंतरराष्ट्रीय कामगार दिवस कोणता? एक डिसेंबर, एक मे. उत्तर आहे एक मे. कॅरेट ही शब्दावली कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? Football, volleyball. उत्तर आहे व्हॉलीबॉल. जलियानवाला बाग कोणत्या राज्यात आहे? पंजाब, हरियाणा. उत्तर आहे पंजाब. पारस औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या ठिकाणी आहे? वाशिम, अकोला. उत्तर आहे अकोला. प्रसिद्ध गीर अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? गुजरात, मध्य प्रदेश. उत्तर आहे गुजरात. हुतात्मा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दोन ऑक्टोबर, तीस जानेवारी. उत्तर आहे तीस जानेवारी. विम्बल्डन कोणत्या खेळाशी संबंधित आहे? टेनिस, कबड्डी. उत्तर आहे टेनिस. विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपले धन्यवाद.